तुमच्याकडेही जर थोडीफार स्ट्रॉबेरी असेल ना तर ही रेसिपी नक्कीच करा. बहुतेक वेळा मुलांना स्ट्रॉबेरी ही आवडतेच, पण जर तुमच्या मुलांना स्ट्रॉबेरी आवडत नसेल ना तरी खात्रीने सांगते ते सुद्धा अगदी आवडीने हा पदार्थ खातील. बरं, ही रेसिपी खूप हेल्दीसुद्धा आहे आणि अवघ्या 3-4 मिनिटांमध्ये होणारी आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि नक्की एकदा ही रेसिपी करा. पहा, या रेसिपीसाठी मी इथे काही 7-8 स्ट्रॉबेरी घेतलेल्या आहेत, जेवढ्या असतील तेवढ्या घ्या. त्यानंतरनं ह्या छान अशा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत. मी इथे 3-4 पाण्याने ही स्ट्रॉबेरी धुवून घेतली आणि त्यानंतरनं त्याची पानं काढून घेतली होती. आता पहा, ही संपूर्ण स्ट्रॉबेरी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. आता स्ट्रॉबेरी घेताना आहे ना थोडी अशी लाल बघून घ्यायची, म्हणजे ती छान गोड असते. खूप अशी पांढरी असेल ना तर मग ती घेऊ नका, छान लाल बघून घ्या. आता इथे व्हिडिओ थोडासा स्किप झाला आहे. इथे मी आधी 1 चमचा साखर घातलेली आहे, त्यानंतरनं अजून अर्धा चमचा साखर घातली, म्हणजे टोटल 1.5 चमचा इथे मी साखर घातलेली आहे. साखर घालून ही स्ट्रॉबेरी मिक्सरला ऑन ऑफ मोडवरती वाटून घेतली. खूप अशी फाईन वाटायची नाही आहे, थोडी दरदरीतच आहे पहा. यामध्ये आता गरजेनुसार आपल्याला दूध घालायचे. एक पेला मी दूध घातलं, त्यानंतरनं इथे मी मलाई घेतलेली आहे, जी आपल्या दुधावरती साय येते ना ती घ्यायची आपल्याला. ही नक्की घाला तुम्ही, कारण यामुळे ना आपण जो मिल्कशेक बनवतोय तो एवढा भन्नाट होतो ना, खरंच खूप क्रीमी टेक्स्चर येतं त्याला. आता पुन्हा एकदा मिक्सरला मी ऑन ऑफ मोडवरती हे फिरवून घेतले. यामध्ये स्ट्रॉबेरी अजूनही छान अशी दरदरीत आहे, ज्यामुळे हे जे मिल्कशेक आहे हे अप्रतिम लागणार आहे. आता यामध्ये ना मी स्ट्रॉबेरी अगदी बारीक अशी कट करून घेतलेली आहे पहा छान. ही अशी दाताखाली आली की अजून छान लागते. जर तुम्हाला आवडत नसेल तर स्किप केली तरी चालेल, पण आमच्या घरामध्ये अशी खूप आवडते, त्यामुळे मी इथे भरपूर अशी स्ट्रॉबेरी बारीक कट करून घातली आहे. आणि डेकोरेशनसाठी एक छोटीशी स्ट्रॉबेरी आपण साईडला ग्लासला लावून देऊया. पहा किती अप्रतिम झालेली आहे ना आपली ही स्ट्रॉबेरीचं मिल्कशेक. एकदा नक्की करून पहा. केल्यानंतर मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि त्याचबरोबर असे भरपूर छान छान व्हिडिओज येणार आहेत उन्हाळ्याचे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केल्यावर बेल आयकन नक्की दाबा. बाय.